एकोणीस मार्च हा दिवस शेतकरी सहवेदना दिन म्हणून साजरा केला जातो या दिनाचे औचित्य साधून किसान पुत्र आंदोलन शेतकरी संघटना व आधार मानुसकी यांच्या वतीने विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले अंबाजोगाई कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अॅडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण यांच्या वतीने आत्महत्याग्रस्त शेतकरी विधवा पत्नींचा साडी चोळी देऊन सन्मान करण्यात आला ज्येष्ठ पत्रकार सुदर्शन रापतवार हे मागील अनेक वर्षापासून अन्न त्याग आंदोलन करत असतात तसेच यावेळी ॲडव्होकेट संतोष पवार यांना पुरस्कार देण्यात आला यावेळी राष्ट्रवादीचे नेते अजय मुंडे माजी आमदार संजय भाऊ दौंड अंबाजोगाईचे माजी उपनगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडवोकेट राजेश्वर आबा चव्हाण राष्ट्रवादीचे परळी विधानसभा प्रमुख गोविंद देशमुख शेतकरी संघटनेचे नेते कालिदास राष्ट्रवादीचे नेते शिवाजी शिरसाट परळीचे माजी नगराध्यक्ष बाजीराव धर्माधिकारी वैजनाथ शिंदे आदी उपस्थित होते पाचशे विधवा महिलांचा साडी सोळी देऊन बाजार समितीने केलेला सन्मान हा उपक्रम कौतुकास्पद ठरत आहे संग्राम महाराष्ट्राचा सा न्यूजसाठी अभिजित लोमटे अंबाजोगाई हो दापत्यानं शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे म्हणून आणि शेतकऱ्याच्या प्रश्नावर सहकुटुंब आत्महत्या केली होती आणि त्या दिवसापासून आजपर्यंत अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत पण अंबाजोगाईतल्या अनेक चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी माणुसकीचा आधार आहे शेतकरी संघटना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यामार्फत आज असं ठरलं की आपण शेतकऱ्याचं काहीतरी देणं लागतो आपण शेतकऱ्याला न्याय देऊ शकत नाहीत की भावना सगळ्या लोकांची आहे कार्यकर्त्यांची आहे आणि शेतकऱ्यांची आहे सरकार देत देत नाही नाही आहे असं सगळ्यांना वाटते कारण शेतीमालाला भाव मिळत नाही खताचे भाव वाढलेत औषधाचे भाव वाढलेत म्हणून शेतकरी कंगाल झालेला आहे त्याच्या आर्थिक विवंचना त्याची कौटुंबिक विवंचना असल्यामुळं अनेक प्रश्न आहेत त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे शेतकरी हा हताश होऊन आत्महत्या करतो म्हणून हा आजचा एक दिवस आम्ही शेतकऱ्यासाठी त्याग त्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला आणि ज्या शेतकरी आत्महत्याग्रस्त महिला आहेत आमच्या भगिनी आहेत त्यांना आम्ही साडी चुडी देऊन आज सत्कार म्हणता येणार नाही त्याला की भगिनीनो सन्मान आम्ही केला नाही असं म्हणणार नाही की भगिनीनो आम्ही तुला न्याय द्यायला कमी पडलो कार्यकर्ता म्हणून की आमच्यात एक भावना निर्माण झाली म्हणून हा आज आम्ही दरवर्षी आठ वर्ष झाला आम्ही हा दिवस कटाक्षानं सगळेजण पाळतो उपोष उपाशी राहतो उपोषण करतो आणि मी शेतकऱ्याचं बळीराजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून हा आम्ही आज आजचा दिवस हा शोकाकुल असा मानलेला आहे आज रंगपंचमी असताना सुद्धा कुणीही कार्यकर्ता रंग खेळलेला नाही कारण शेतकऱ्याच्या जीवनात रंग नसेल तर आपण रंग खेळायचा कसा हा प्रश्न आमच्यासमोर असल्यामुळं मी शेतकऱ्याचा शेतकरी माझा ह्या भावनेतून आम्ही आणि सर्व कार्यकर्ते आणि आमचा अजितदादाचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचा सगळेजण मिळून ह्या कार्यक्रमात सहभागी झालेलो आहोत शेतकरी बाजार समितीच्या वतीनं लाडक्या भीचा करण्यात आला काय वाटतं खरं म्हणजे आता आपण म्हणलात की सन्मान करण्यात आला आम्ही जसं की आभाने सांगितलं की हा सन्मान नाही कुठंतरी शेतकऱ्याप्रती आपण काम करण्यासाठी कमी पडलो अशाच प्रकारची भावना ठेवून आजचा एक दिवस आम्ही शेतकऱ्यांसाठी अतिशय स्तुत्य उपक्रम अशा प्रकारचा या ठिकाणी आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल संतोष संतोष पवार असतील यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कुठंतरी त्यांचा एक दिवस तरी सन्मान या ठिकाणी व्हावा या भावनेतून हा कार्यक्रम घेण्यात आले पंचमी आहे आणि शेतकऱ्याचा आत्महत्याचा दिवस आहे अशा परिस्थितीत पर आपण धुलीवंदन रंग पंचमी न खेळता महिलांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला काय वाटते आपण आज अंबाजोगाई शहरामध्ये गेले अनेक वर्षापासून पत्रकार जस पत्रकार अमर हबीब हबीब पत्रकार सुदर्शन रापतवार ॲडव्होकेट संतोष पवार आणि शेतकरी संघटनेचे नेते कल्हेाते ने आणि त्यांची टीम या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन एक दिवस या ठिकाणी दरवर्षी या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करत असते परंतु यावर्षी शेतकरी आत्महत्याग्रस्त ज्या भगिनी आहेत त्यांच्यासाठी राज्यामध्ये अनेक कृषी उत्पादार समित्या आहेत परंतु आंबेजोगाईची आमची बाजार समितीचे चेअरमन ॲडवोकेट राश्वराबा चव्हाण यांना एक चांगली कल्पना सुचली आणि संतोष पवार यांची त्यांची भेट झाली आणि त्यांनी ज्या आमच्या महिला भगिनी आहेत ज्यांचं आज अत्यंत अडचणीत आहे त्यांच्या घरातला करता निघून गेलेलं आहे त्यांनी आत्महत्या केली आहे अशा भगिनींना फूल नाही फुलाची पाकळी म्हणून साडी चोळीची मदत या ठिकाणी आज मार्केट कमिटीतून करण्यात आली राज्यामध्ये ही पहिली मार्केट कमिटी आहे की ज्यांनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला काही ना काहीतरी मदत करण्याचं धाडस दाखवलं दा मी या ठिकाणी राक्षराव चव्हाण आणि त्यांचं सर्व संचालक मंडळ यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांनी आता काळजीसाठी सांगितलं या ठिकाणी पापा सेट आहेत शेतकरी अत्यंत अडचणीत आहे आत्ताच आपण यावर्षीचं उदाहरण पाहिलं जवळपास नऊशे बावन्न शेतकऱ्यांनी मराठवाड्यामध्ये आत्महत्या केलेली हा आकडा फार म्हणजे मोठा आहे राज्यभरातला आकडा तर खूप ता मोठा आहे शेतकरी अत्यंत अडचणीत आहे पाऊस पडत नाही वेळेवर आबानी सांगितल्याप्रमाणे शेतीमालाला भाव मिळत नाही खताबियाचे प्रश्न आहेत पाण्याची अडचण आहे सगळे या सगळ्या अडचणी सामना करत असताना शेतकरी हा म्हणजे अत्यंत अडचणीत तुम्हाला सांगतो आणि त्यामुळं हे सगळं म्हणजे आज राज्यावर म्हणा त्यांच्या कुटुंबावर ही अडचण निर्माण झाली आणि त्यामुळे शेतकरी सतत आत्महत्या करत आहेत आणि त्यांना मार्केट कमिटी माध्यमातून आज या अनत्या कंदोलना दिवशी आबानी आणि त्यांच्या सर्व टीमनं जो मदतीचा हात दिला त्यांनी सांगितलं की आज रंगपंचमी आहे सांगितलं ज्याच्या जीवनातच रंग नाही तर आम्ही कशा करता रंगपंचमी खेळायची म्हणून मी आज या अन्नत्याग आंदोलन दिवशी संतोष पवार असतील त्यांची सर्व टीम रापोतर असतील राजा असतील या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या भगिनींना या अन्नत्याग आंदोलन दिवशी जी मदत केली अशीच मदत इथून पुढेही करण्याचं त्यांनी आज आत्ता भाषणामध्ये जाहीर केलेलं आहे आम्ही सर्वजण याहीपेक्षा पुढच्या वर्षी काय जास्त मदत करता येईल हे निश्चितपणे पाहू एवढंच शेतकरी पुत्रांच्या वतीनं अन्नताग आंदोलन या आंदोलनाच्या माध्यमातून शेतकरी कुटुंबातील जे काही विद्यार्थी आहेत महिला आहेत त्यांना कुठंतरी कृतज्ञ त्या भावनेनं आज आधार माणुसकीच्या माध्यमातून संतोष पवार काम करतात त्यांनी विद्यार्थ्यांसाठी असतील महिलांसाठी असतील आ, सर्व प्रकारची मदत करण्याचा उपक्रम या ठिकाणी करतात आणि त्याचाच भाग म्हणून आज आमचे सहकारी मित्र राष्ट्राबा चव्हाण यांनी वैयक्तिक स्वतः या ठिकाणी खर्च करून या सगळ्या शेतकरी कुटुंबातील महिलांना मदत म्हणून साडी चोळीची कंतरची भावना व्यक्त केलेली आहे या ठिकाणी आधार मानुसवीच्या माध्यमातून संतोष पवार हे अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम करतात त्यांना मदतीचा हात देतात आणि त्याचबरोबर कालिदास आपेट असतील सुदर्शनी रापतवार असतील अमर हबीब असतील त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नेहमी ते आंदोलन करीत असतात आजच्या या अन्नत्याग आंदोलनाच्या माध्यमातून ॲडव्होकेट संतोष पवार यांना शेतकरी सहवेदना पुरस्कार देण्यात आला आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी मी राजशोर चव्हाण यांचं अभिनंदन करणार आहे की त्यांनी स्वतःच्या वडिलांच्या समर्थात या ठिकाणी साडी कृतज्ञता भावनेतून आहेर केला यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो कालिदास पेठ दरवर्षी अशा पद्धतीचे वेगवेगळे वेग वेग उपक्रम राबवतात त्यांना शुभेच्छा देतो आणि शेतकरी कुटुंबातील या ज्या महिला आहेत त्यांनाही शुभेच्छा देतो